पुरेसे पाणी न मिळाल्यास आयुक्तांच्या घराबाहेर ठिय्या मांडण्याचा इशारा महापौर दशरथ पाटील यांनी दिलाय. पाहूया सविस्तर बातमी. दुरुस्तीच्या नावाखाली नाशिक शहरात अघोषित पाणी कपात केली जात असल्याचा आरोप करत पाणी पुरवठा सुरळीत न केल्यास नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्या निवासस्थानासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा माजी महापौर दशरथ पाटील यांनी दिलाय. गेल्या महिन्याभरापासून शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत झाला असून प्रशासनाकडून दुरुस्तीच्या नावाखाली दोन दोन दिवस पाणी पुरवठा बंद ठेवला जातोय. गंगापूर धरण, मुकणे धरण येथून थेट पाईपलाईन योजना स्वतंत्र असल्याने प्रशासनाने संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा एकाच दिवशी बंद न करता टप्प्याटप्प्याने दुरुस्तीची कामं हाती घ्यावी, अन्यथा शहराचा पाणीपुरवठा करण्यासाठी सक्षम नसल्याचे जाहीर करून पाणीपुरवठा विभागाला कुलूप लावावे, अशी भावना माजी महापौर दशरथ पाटील यांनी व्यक्त केली आहे.
नाशिक शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची इतकी मोठी तारांबळ उडालेली आहे. शहरामध्ये 20 लाख शहराला सांभाळताना नाशिक महापालिकेच्या प्रशासनाने पूर्णपणे नाशिक शहरातल्या जनतेला पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवून वेठीस धरलेला आहे. हे उदाहरण द्यायचं ठरलं, एक महिन्यापासून पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी लोक आंदोलनं करताय, निवेदन देत आहे, पण प्रशासनाला काही जाग येत नाही. झोपेचं सोंग घेतलेलं आहे. काही एक निवडणूक चालू होती म्हणून लोक समजून घेत होते का थोडंफार कर्मचारी निवडणुकीच्या कामात असतील, तर नाशिककरांनी बी ते समजून घेतलं. पण 20 तारखेला मतदान झाल्यानंतरही गेल्या 3 दिवसापासून आजही हंडाभर काही ठिकाणी पाणी प्यायला येतं, तर काही ठिकाणी फक्त हवाच येते, तर काही ठिकाणी पाणीच सोडलं जात नाही. अशी स्थिती असताना आज महापालिकेच्या प्रशासनाने माध्यमाच्या माध्यमांमधून एक असा सूचना दिली आहे का शनिवारी पूर्ण दिवस नाशिक शहराला पाणी पुरवठा राहणार नाही आणि रविवारी सकाळचा पण राहणार नाही. म्हणजे असं झालंय का ना, पाणी पुरवठा विभागाने एक तर पूर्णपणे या पाणी पुरवठा विभागाला कुलूप लावून टाकावा आणि लोकांना सांगावा का आमची आता कार्यक्षमता राहिलेली नाही, आम्ही तुम्हाला पाणी प्यायला देऊ शकत नाही.
त्यामुळे आता माजी महापौर दशरथ पाटील यांनी दिलेल्या आव्हानाचे शनिवार आणि रविवारची होणारी पाणी कपात टाळणार आहे का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, 9 news Maharashtra.